यांची शास्त्रोक्त सांगड म्हणजे मल्लविद्येची गंगोत्री. शारीरिक बळ आणि बुद्धी चातुर्य ही मल्लविद्येची दोन अविभाज्य अंग आहेत. बलाशिवाय बुद्धी चातुर्य थिटे पडते आणि बुद्धी चातुर्याशिवाय बळ लुळे पडते. लाल मातीमध्ये स्वच्छंदपणे बागडणारा मल्ल म्हणजे
मागल्या वर्षी सुद्धा चौधरी साहेबच पंच होते.
माननीय प्रभाकर देशमुख यांच्या कार्यकर्त्यांकडून सिकंदर शेख यांना शंभर रुपये बक्षीस देण्यात आलेलं आहे.
आज तरी येऊ द्या त्याला. कुस्ती करा पैलवान, तुमच्या कुस्त्या अनेक वेळा झालेल्या आहेत. मंजित खत्री मैदानावरती आलेला अतिशय लढवय्या पैलवान आहे तो सुद्धा. अनेक वेळा त्यांची कुस्ती झालेली आहे सिकंदर बरोबर, पाला रफिक बरोबर, प्रकाश बनकर बरोबर. अतिशय चांगला पैलवान आहे तो, नावजीत पोरगा. पण आज समोर आहे त्याच्या सिकंदर शेख पैलवान. टाइम किती झाला जनार्दन चौधरी साहेब? तीन मिनिटं होऊन गेली, शेवटचा दीड मिनिट बाकी, नोंद घ्या, टाइम दिलेला.
आयुष नाना शेंबडे प्रभाकर देशमुख यांचे कार्यकर्ते यांच्याकडून निवेदक यांना बक्षीस देण्यात आले. धन्यवाद.
कहत कबीरा सुनमय साधो यही घोडा मैदान.
प्रभाकर देशमुख साहेब यांचे कार्यकर्ते आयुष नाना शेंबडे यांच्याकडून सिकंदर शेख यांना शंभर रुपये बक्षीस.
आज आत्ता ताबडतोब आज पराक्रम करायचा, हित पराक्रम करायचा, हित कीर्तिमानी करायची, हित नाव करायचं.
धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रात कुस्त्या पडणार. हित काहीतरी चमक दाखवा, एखादी एखादी चटक दाखवा, निश्चित या भागात कुस्त्या पडणार. अनेक गावचे संयोजक कमिटीत आलेली शेटफळला कुस्तीचं मैदान होणार आहे. माऊली भोसले साहेब कॉन्ट्रॅक्टर इथं उपस्थित आहे, ते जाहीर करतायत शेटफळला लवकरच कुस्तीचं मैदान घेणार म्हणून. आणि महाराष्ट्रातल्या टॉप लेवलच्या कुस्त्या शेटफळला पाहायला मिळणार.
एक मिनिट राहिला.
एक मिनिट बाकी. इथंच सव्वीस फेब्रुवारीला मैदान आहे. विश्वासराव उर्फ नाना पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं पप्पू राग पसरे, सचिन भोसले त्यांच्या सहकार्याने इथंच मैदान घेतलेलं. आप्पासाहेब सोनवणे बार बार सांगताय सव्वीस जानेवारीला या श्रीगोंद्याला कुस्ती करा पहिला, अजून काही घडलेलं नाही. कुस्ती करा, नाव करा, नाव कमवा, पैसा कमवा. नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, दोनों एक साथ कमाओ.
ओ शिंगवाले बस बस बस, काहीतरी गडबड करतील शिंगवाले, तोंडाला तरी लाव की. अजित उलगडे यांच्याकडून योगापटूला शंभर रुपये तुम्ही द्या.
चला वरद जोशी आपलं बक्षीस घेऊन जायचंय. वरद योग शिबिरवाला आपला योग विद्या सादर करणारा.
गंगावेश तालमीला अडोतीस वर्ष गदा नव्हती, नोंद घ्या. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला नामदेव मोळे यांनी गदा मिळवून दिली होती. धरपड जे कोल्हापूर जिल्ह्यातले नामदेव मोळे यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला गदा मिळवून दिली गंगावेशला. त्यानंतर गदा नाही. आणि संभाजी पाटील आसगावकर त्र्याऐंशी ला. एक मिनिट, काय झालं? आपण पंच काय निर्णय घेत आहेत ते बघूया.
पंचाचा निर्णय अंतिम राहील.
दोघाला सांगा, दोघाचा विचार घ्या, कुस्ती करा. तुमचा जय जयकार चाललेला आहे, तुमचं कौतुक चाललेलं आहे, कुस्ती करा. ओ खचाखच भरलेलं मैदान. हो खरोखर हे कसब आहे, ही किमी आहे बारामती तालुका तालीम संघाची आणि अध्यक्ष माननीय युगेंद्र दादा पवार यांची. आज शर्मिला वहिनी पवार हे सुद्धा लाईव्ह कुस्त्या बघतायत, नोंद घ्या पहिलवा. युगेंद्र दादांची आई लाईव्ह कुस्त्या पाहताय, नोंद घ्या, कुस्ती करा. एकदा पब्लिकवर ज्ञानेश्वर कॅमेरा फिरवा, वहिनींना बघू द्या काय पब्लिक आलेला आहे. युगेंद्र दादानं काय किमिया केलेली या वर्षी सुद्धा. युगेंद्र दादा म्हणायचे पब्लिक येईल का, येईल का, येईल का, अहो बसायला जागा पुरली नाही या वर्षी सुद्धा. टाळ्या करा सगळ्यांनी दादांसाठी. कुस्तीवरती प्रचंड प्रेम करणारं व्यक्तिमत्व आहे. मागल्या वर्षी अध्यक्षपद दिलं, अध्यक्ष झाले, तेव्हापासून खरोखर युगेंद्र दादा पवार यांनी तालमीकडं लक्ष दिलेले चांगलंच. आणि फार मोठी वास्तू एक वेळेस बघून घ्या. पवार साहेबांचं लक्ष आहेच आहे, अजितदादांचं लक्ष आहेच, संपूर्ण पवार कुटुंबियांचं लक्ष आहे तालमीकडे, नोंद घ्या सगळ्यांनी. आजही सकाळी कनेरीच्या मारुतीरायाचं दर्शन घेतलं युगेंद्र दादांनी, या मैदानची पाहणी केली आणि तालीम संघात भेट दिली.
kusti
जालन्यावरून या ठिकाणी kusti पाहण्यासाठी प्रेक्षक आलेले आहेत. जालना इथून kusti पाहण्यासाठी प्रेक्षक आलेले आहेत.
विनंती करतो बसून घ्या.
व्यासपीठावरती जुने जाणते पैलवान एकनाथजी पलंगे, चव्हाण साहेब, भोसले साहेब हे देखील या ठिकाणी जातीने kusti पाहण्यासाठी हजर आहेत.
kusti करा पैलवान. बराच वेळ झाला kusti चालू आहे आपली, जवळजवळ अर्धा तास होऊन गेले kusti चालू आहे. स्पर्धेत दोघांनी पराक्रम केलेला आहे. नॅशनल सिनियर नॅशनलला सदगीरचा फार मोठा पराक्रम आहे, नंबर आहे पहिला. प्रकाश बनकर सातारच्या अधिवेशन मध्ये चमकदार कामगिरी करून सोलापूर जिल्ह्याला उपमहाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिलेली. विश्वासदादांचा आवडता पट्टा आहे तोही. बाहेरचे कुणी बोलू नका, पंच आहे, पंच सांगताय दोघांना. जनार्दन काका चौधर पंच आहे आणि पट्टाला लागण्याचा प्रयत्न. ऐक
शेवटचे दोन मिनिट पैलवान दखल घ्यायचे.
संतोषी टाटे मगाशी सांगितले तोंडात देऊ नका त्याच्या पैसे.
दोन मिनिटं राहिले शेवटचे.
शेवटचे दोन मिनिट बाकी. मान खटावचा गोरगरिबांचा मान खटावचा गरिबांचा योद्धा माननीय प्रभाकरजी देशमुख साहेब यांचे कार्यकर्ते हजर आहे. सातारा जिल्हा नोंद घ्या, सातारा जिल्ह्यातून पैलवान आणि kusti शौकीन हजर आहेत. प्रभाकर देशमुख साहेबांचे कार्यकर्ते आलेले. मान तालुका यांनी पुन्हा एकदा बक्षीस दिलेला आहे. मी आपला आभारी आहे. सातारा जिल्हा शूरवीरांचा जिल्हा सातारा. समोरून चड्डी पकडली हर्षवर्धन सदगीरनं.
चला पैलवान मैदानामध्ये कुस्ती घ्यायची आहे, आत कुस्ती घ्या.
जबरदस्त कुस्ती. आता दोघं गरम झाली बघा. बारामती तालुका तालीम संघ खरोखर धन्यवादास पात्र. आलेल्या सगळ्या कुस्ती शौकीनांना सांगतो, एक वेळेस बारामती तालुका तालीम संघाला भेट द्या, आपल्या पाल्याला ठेवा, तिथली टापटीप बघा, सुविधा बघा, माती आखाडा, मॅट आखाडा. लवकरच युगेंद्र दादा पवार जिमचं साहित्य एवढ्या दोन तीन महिन्यात आणणार आहे. आणि वस्ताद म्हणून मुंबई महापौर केसरी भारत मधने आहेत आणि मॅट वरती चौधरी सर आहे. नोंद घ्या, हरियाणाचे ते. मान्य श्री प्रभाकर देशमुख साहेब यांचा मित्र परिवार आलेला आहे. मी त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. या मैदानासाठी शरीर टोयोटा, नेचर डिलाइट, नंदन दूध संघ, शरीर फाउंडेशन, मायगाव सहकारी साखर कारखाना, सोमेश्वर सहकारी साखर कारखाना, भवानीनगर सहकारी साखर कारखाना. पुणे महिना झालं प्रत्येक कार्यकर्ता भिंगरी लावून पळतोय पायाला. खरोखर सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे. एकाचं नाव घेतलं की दुसऱ्याचं राहतं, दुसऱ्याचं घेतलं की तिसऱ्याचं राहतं. सगळे कार्यकर्ते नोंद घ्या, बारामती तालुका तालीम संघ.
चला शेवटची कुस्ती.